नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वीतील प्रकरण 1 इतिहासाची साधने या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. उत्तर नवी दिल्ली. 2. दृकश्राव्य साधनांमध्ये टिंबटिंब या साधनाचा समावेश होतो. उत्तर दूरदर्शन. 3. भौतिक साधनांमध्ये टिंबटिंब समावेश होत नाही. उत्तर म्हणींचा. प्रश्न 2. पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहा. व्यक्ती आणि विशेष. 1. जाल कूपर टपाल तिकीट अभ्यासक. 2. कुसुमाग्रज कवी. 3. अण्णाभाऊ साठे लोकशाहीर. 4. अमर शेख चित्रसंग्राहक. चुकीचा पर्याय अमर शेख चित्रसंग्राहक. प्रश्न 3. टिपा लिहा. 1. लिखित साधने. उत्तर, लिखित साधने हे इतिहासाचे अत्यंत विश्वसनीय असे साधन आहे. लिखित साधनांमध्ये वृत्तपत्रे, नियतकालिके, ग्रंथ, सरकारी गॅझेट, कोशवाङ्मय अशा छापील साहित्याचा समावेश होतो. रोजनिशी, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे इत्यादी हाती लेखन केलेले साहित्यही लिखित साधनातच मोडते. या साधनातून समाज जीवनातील घडामोडी, चळवळी, सांस्कृतिक जीवन, प्रशासकीय धोरणे, सामाजिक प्रथा, सामाजिक प्रगती इत्यादी सर्वांगीण बाबींचा आपल्याला अभ्यास करता येतो. 2. Press Trust of India PTI. उत्तर, देशभरातील वृत्तपत्रांना जगभरातील बातम्या पुरवण्याचे काम PTI, UNI, Samachar Bharati व हिंदुस्तान समाचार या संस्था करतात. जगभरातील महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाकडून मिळतात. PTI ही वृत्तसंस्था 1953 पासून वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयांवरील माहिती वृत्तपत्रांना देत आली आहे. 1990च्या दशकात PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे बातम्या देशभर पाठवायला सुरुवात केली आहे. PTI ही वृत्तसंस्था सरकारी असून या वृत्तसंस्थेने दिलेल्या बातम्या अधिकृत आणि विश्वसनीय मानल्या जातात. म्हणूनच हा मजकूर इतिहास लेखनासाठी महत्त्वाचा व उपयुक्त असतो. प्रश्न चौथा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. प्रश्न 1, टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते. उत्तर, भारत हा वैविध्याने नटलेला देश असून टपाल खात्याने हे वैविध्य आपल्या टपाल तिकिटांच्या माध्यमातून साकारलेले दिसून येते. भारत स्वतंत्र झाल्यापासून टपाल तिकिटे बदलत्या काळाविषयीची माहिती आपणास सांगत आली आहे. विविध नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, ऐतिहासिक घटनांचे रौप्य ते शतकोत्सव अशा प्रसंगांवर टपाल तिकिटे काढली गेली आहेत.
प्राणी, पक्षी, फुले असा निसर्ग, देशातील विविध सण महोत्सव, महत्त्वपूर्ण संस्थांच्या स्मृती इत्यादींविषयीची तिकिटे टपाल खात्याने काढलेली आहेत. प्रश्न दुसरा, आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. उत्तर, दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल म्हणजेच इंटरनेट, माहितीपट इत्यादींना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. अशा साधनांमुळे चालू असणाऱ्या घटनांचे चित्रीकरण करता येते. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पुन्हा पाहता व ऐकता येतात. वृत्तपत्र व अनुबोधपट यामुळे इतिहास पुन्हा जिवंत होतो व तो इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतो. म्हणून आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात.